लवकरात लवकर देवदर्शनाला आनंदाने येऊ अंबाबाई. बोला तुळजा भवानी माता की.
ए अरे, कोण येतंय बघ माझं.
सोडायचं सोडायचं. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरणे त्र्यंबके गौरी नारायण नमोस्तुते. जयंती काली भद्रकाली दुर्गा शिवादात्री स्वाहा सदानंदी नमोस्तुते. बोल भवानी माता की. आई राजा उदे. सचिन त्यांना नारळ दे की. नारळावर पाहिजे सोडायचं. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरणे त्र्यंबके गौरी नारायण नमोस्तुते. जयंती काली भद्रकाली दुर्गा शिवादात्री स्वाहा सदानंदी नमोस्तुते.
संकेतराव, संकेतराव, गमद्या गमदे.
बोल भवानी माता की जय. गुलांबी की जय. राजा उदे उदे. ही निलेश ज्ञानदेव लंके, ही लंके कुटुंबियाची आई जगदंबे चरणी केलेली तुमची नऊवारी साडी चोळी भोगी पूजा देवदर्शन मान सन्मान कोल कुलाचार आई जगदंबे चरणी पोचला. कुशाल करा बाबा. इच्छा प्रकार सुख समाधान शांती दे, मनोकामना पूर्ण कर आणि बहुमतानं निवडून येऊ दे मनोंगण दक्षिण नगरमधून अंबाबाई. बोल भवानी माता की.
साहेबांच्या गटात गेले नाहीत असं पक्ष प्रवेश केला नाही असं बोललं जातं आहे. नेमकं आपण कुठल्या गटात आहेत नेमकं?
आहे सर्वसामान्य कार्यकर्त्याला गटतट काय नसतं.
कारण असं बोललं जातं की
समाजाला बरोबर घेऊन चालणारे कार्यकर्ता.
पक्षांतरबंदीचा कायदा पक्ष
आणि कसं असतं, तुमचे मीडियावाले आहेत ना, आमच्यासारखे गरीब कार्यकर्त्याला उभे अडचणीत आणायचं काम करतात.
नाही,
मी एक गरीब कार्यकर्ता आहे.
बरं, गरीब कार्यकर्त्यालाच विचारतोय, प्रेम कोणावरती आहे नेमकं, शरद पवारावरती
असं बोललं जातं की
अरे सगळ्यांवर, पवारांवर प्रेम आहे माझं.
आहे की अजित पवारावरती आहे? मग दादावरती की साहेबावरती?
Pawar power is the Pawar आणि पवार is the power.
मग कोणते पवार नेमका हाच प्रश्न आहे आम्हाला.
त्यामुळं आई मोठं आपलं तुळजाभवानी मातेचं दर्शन घेतलंय आणि तुमच्यासाठी सुद्धा मागितले देवी माते. आमचे मीडियावाले बांधवांचं तर इतकं प्रेम आहे माझ्यावर, ते सुद्धा आनंदी राहिले पाहिजे, ते सुद्धा सुखी राहिले पाहिजे.
मग दादा नाराज
पक्षांतर बंदीचा कायदा आहेत.
आदरणीय दादा हे आमचे कालही नेते होते, आजही नेते आणि उद्या पण नेते असणार आहे. नेत्याच्या मुखातून एखादा शब्द गेला तर त्यावर कार्यकर्त्यांनी कधी भाष्य करायचं नसतं.
नाराज झाले तुमच्यावर दादा, तुम्ही पवार साहेब
आता दादा नाराज झाले, दादा आणि मी आम्ही पाहून घेऊ ना. बाकीच्या लोकांनी आमच्या दोघांच्या नात्यात काय वितुष्ट आणायचा काय प्रयत्न करावा नाही, अशी माझी
आपण ज्या धाराशिवमध्ये आलात त्या धाराशिवचं नामकरण झालंय, काल अहमदनगरचं पण नामकरण झालंय, नेमकं कसं बघताय त्याकडे?
बऱ्याच दिवसापासूनची भावना होती, भूमिका होती.
अरे ते जरा काही
धाराशिवचं नामकरण झालं, आमच्या नगर याचं सुद्धा अहिल्यानगर म्हणून नामकरण झालं. अरे गेल्या कित्येक दिवसापासून ती प्रत्येकाची मागणी होती. ज्या अहिल्यादेवींनी म्हणजे खऱ्या अर्थाने जी शूरवीर माता म्हणून ज्या मातेकडं पाहिलं जायचं ती अहिल्या माता, म्हणजे नुसतं महाराष्ट्राभर नाही, पुऱ्या देशामध्ये त्या मातेचं काम होतं. मी मधल्या काळात मध्य प्रदेशमध्ये गेलो, त्या ठिकाणी सुद्धा अहिल्या मातेने मंदिरं उभी केलेली आहेत. म्हणजे ते नामकरण झालं हे आपल्या सर्वांसाठी आनंदाची गोष्ट आहे ना.
लंके साहेब, मला एक
फोन मागे ना.
कसं असतं, मी एक खेळाडू आहे.
ओके.
खेळाडू हा खेळ खेळत असतो, असा हरणाऱ्यातला खेळाडू नाही मी. हां, त्यामुळं या गोष्टीला काय लय असं
आव्हान तगडं समजतं का नाही सुजय विखेंचं तुम्ही तुमच्यासमोर?
कसं असतं, खेळात कुठला खेळ खेळायचा म्हणल्यानंतर ते आव्हान नसतं, ते हसत हसत खेळ खेळायचा असतो. तो आनंदाने ते संकट परतावून लावण्याची ताकद पाहिजे. मग चिडचिड करून काहीतरी उगं बोदरेशन डोक्यात ठेवून नाही करायचं कधी.
सर ठीक.